बरेच वेळा कसं होतं की आपण आरजेज लोक, आपण म्हणण्यापेक्षा तुम्ही लोक प्रेक्षकांचं टॉनिक असतं, कारण काय त्यांना काही ना काहीतरी सतत अ, तुम्ही देत असता, काहीतरी कंटेंट देत असता, काहीतरी त्यांचं मनोरंजन करत असता.
हो.
त्यांचा ज्यावेळेस त्यांना ज्यावेळेस विरंगुळा हवा असतो त्यावेळेस तुम्ही त्यांच्याशी बोलत असता, कारण त्याच वेळेस ते बरेच वेळा radio लावून बसत असतात.
हं. हं.
असा एखादा प्रसंग आहे का की एखादा प्रेक्षकच तुझं टॉनिक ठरलाय?
नाही, मला ऐकणारा प्रत्येक माझा श्रोता हा माझं टॉनिकच आहे.
क्या बात!
फक्त एवढंच आहे की तो मला प्रत्येक वेळी दिसेलच असं नाही किंवा तो मला भेटेलच असं नाही, पण तो माझ्यासाठी टॉनिकच आहे ना. कारण मी त्या दहा बाय पंधराच्या किंवा जेवढी स्टुडिओ साईज आहे त्या रूममध्ये बसून माईकवर इमॅजिन करतो की मला swapnilraste ऐकताय, कुठेतरी रस्त्यावरनं जाणारा एखादा माणूस ऐकतोय, अ, कोणीतरी आपल्या मित्राबरोबर मैत्रिणीबरोबर एखादं रोमॅन्टिक गाणं ऐकायचं म्हणून radio लावून बसलाय, अ, एखाद्या काकू आता स्वयंपाकाची वेळ झाली काकांच्या म्हणून स्वयंपाक करताना त्यांनी ट्यून केलंय, अ, काही ही सगळी लोकं ऑफिसातनं वैतागून घरी जाणारी माणसं, सो हे सगळे माझे टॉनिकच आहेत. पण लोक फोन करून, जसं मी किस्सा सांगितला ना की जेव्हा आमचा मूड बरा नसतो तेव्हा लोक फोन करून आमच्यासाठी टॉनिकचं काम करतात.
क्या बात!
अ, जेव्हा आमचा मूड भारी असतो तेव्हाही फोन करून कौतुक करतात. आम्ही चुकलो तर आमचे कान टोचतात. आणि पुण्यात काम करणं तसं अवघड आहे, <laughs> अ, त्याचे अनेक अनुभव आहेत. पण, अ, म्हणजे कुठे तुम्हाला चुकायची, अ,
ऐकायला आवडेल एखादा त्याच्यातला असेल तर.
किस्साच सांगतो. म्हणजे मी हा किस्सा आता मला वाटतं चौथ्यांदा पाचव्यांदा सांगत असेल. हा खरं तर लॉकडाऊनच्या आधीचा किस्सा आहे आणि, अ, ब-, तीन चार वर्ष काहीतरी असं आपण धरून चालूया. पण सागर सिनेमाला पस्तीस वर्ष पूर्ण झाली होती. लोक radio ऐकतात का? तर मला सगळ्यांना कॅमेऱ्याकडे बघून सांगायचं की लोक radio ऐकतात. ते का? मी काम करतोय म्हणून नाही, त्याचं उदाहरण देऊन सांगतो. तीन चार वर्ष झाली असतील, आता मला एक्झॅक्ट साल आठवत नाही, पण सागर सिनेमाला पस्तीस वर्ष पूर्ण झाली होती. सागर सिनेमाचं गाणं माझ्या प्लेलिस्टमध्ये पुढे होतं आणि ते खरं तर मी प्लेस करायला लावलं होतं की हे गाणं म्युझिक मॅनेजरला म्हटलं हे गाणं टाक, कारण मला त्याच्यावर लिंक करायचे. आता आपण जनरली सिल्वर ज्युबिली म्हणतो किंवा सुवर्ण महोत्सव असतो, अमृत महोत्सव असतो, तर त्याबद्दल आपण बोलत असतो.
बरोबर.
अनावधानानं मी ऑफिसातून म्हणजे माझा शो संपत असताना आठ वाजून पन्नास मिनिटाच्या आसपास, ही जनरली सगळ्यांची जेवणाची वेळ असू शकते, अ, घरात रिलॅक्स होण्याची वेळ असू शकते, आठ पन्नास पी एमला मी सगळ्यांचा निरोप घेताना म्हणालो की नाईन्टी फाईव्ह bigfm वरती मी rjbandya, आज मी निघतोय, काळजी घ्या, काळजी करू नका. आणि मला तुम्हाला एक खास गोष्ट सांगायची आहे की, अ, ब-, सागर सिनेमाला आज पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या सिनेमाचं मस्त गाणं मी तुमच्याकरता ठेवून चाललो, ते ऐका आणि उद्या चार वाजता आपण भेटूया, असं म्हणून मी निघालो. पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर हे आपल्या तोंडी बसलेलं आहे.
बरोबर.
ते पस्तीस वर्ष होतं. मी गेल्यानंतर म्हणजे त्या विमाननगरपासून माझ्या घरी यायला पंचेचाळीस मिनिटं तेव्हा लागली. त्या दरम्यान माझ्या ऑफिसमधून माझ्या, अ, सिक्युरिटी गार्डनं एक चार पाच फोन केले होते लँडलाईनवरून. आमच्याकडे तो नंबर ऑब्व्हियस सेव्ह असतो. मी घरी पोचलो आणि त्याला फोन केला, म्हटलं क्या हुआ भाई? सर आपके लिए चार फोन आके गए.
बोला, माझ्यासाठी क्यों आप कुछ radio पे गलत बोल दिए.
हो.
मी म्हणलं माझं career संपलं, कारण आम्हाला चुकीचं बोलायची परमिशन नाही. मला असं वाटलं मी काही खूप अनावधानानं अख्ख्या शोमध्ये काही कोणाला दुखावेल असं बोललो का, कुठल्या जाती धर्माबद्दल बोललो का, कुठल्या व्यक्तिविशेष बद्दल बोललो का? तर म्हटलं तू त्यांचे नंबर्स घेतलेत का? पाच लोकांनी फोन केले होते, पाच लोकांनी. माझ्याकडे खाचा नंबर आहे जो कोणाला माहिती नाही, तो काही खास व्यक्तींसाठी, खाच्या खास व्यक्तींसाठी.
क्या बात!
त्या नंबरवरून, त्या पाचही नंबरवरती मी फोन केला. प्रत्येक फोन अतिशय नम्रपणे मला माझी चूक सांगत होता की तुम्ही आत्ता जाताना असं म्हणाला पाऊण तासापूर्वी की सागरला पंचवीस वर्ष पूर्ण झालीत, नाही पस्तीस झालेली.
पंचवीस वर्ष. पस्तीस झाले.
जर तुम्हाला रात्री पावणे नऊ नंतर पाच फोन कॉल्स उत्स्फूर्तपणे येऊ शकतात, ते फक्त तुमची चूक सांगण्यासाठी, एक आकडा इकडचा तिकडे झाला हे सांगण्यासाठी, तर मला तुम्हीच सांगा कमेंटमध्ये की लोक radio ऐकतात की नाही ऐकत.
फॅन्टास्टिक.